नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता चैतन्याला आता प्रियाबद्दल सर्व काही सत्य ही माहीत पडलेलं असते. आता चैतन्याला प्रियाच्या पायावरची खून ही दिसते आणि आता प्रियाच्या पायावरची तिला त्याला खून दिसते तेव्हा त्याच्या तिच्या पायावर एकही खून नसते. म्हणजे प्रिया ही सर्वांना एडी बनवत असते आणि ती सगळ्यांसोबत फसवेगिरी करत असते. हे सर्व काही चैतन्याच्या आता लक्षामध्ये आलेलं असते. आता चैतन्य थेट आता अर्जुनकडे जातो आणि तो त्याच्याकडे जाऊन त्याला सर्व काही सत्य हे प्रियाबद्दल सांगून देतो. तेव्हा आता इकडे सर्व काही सत्य सांगितल्याच्या नंतर अर्जुनचा पारा खूपच चढलेला असतो. आता अर्जुन आता सर्व काही आता चैतन्याचं बोलणं ऐकतच असते. तेव्हा आता सायलीसुद्धा सर्व काही लपवून ती सर्व काही बोलणं आता चैतन्य आणि अर्जुनचं ती ऐकत असते. आता तेव्हाच आता सायली आपल्या आपला मोबाईल काढते आणि ती त्याच्यानंतर आता प्रियाच्या पायावरील ती खून म्हणजेच पायाचा फोटो घेते. आता सर्व काही तिच्या पायावरचा फोटो घेतल्याच्यानंतर ती बघते तर तिच्या पायावर एकही खून नसते आणि ती सर्वांना खोटं बोलत असते आणि स सर्वांसोबत ती लबाडगिरी करत असते. हे सर्वांनाच आता तिला दाखवायचं असते आणि सर्वांना हे प्रूफ करायचं असते की आता प्रिया ही सर्वांसोबत खोटी बोलत आहे म्हणून. आता इकडे सर्व काही अर्जुन आता सगळ्यांना गोळा करतो. आता सगळ्यांना गोळा केल्यानंतर आता तो आता सर्वजण येतात आणि तेव्हा आता त्याच्यानंतर आता तो सर्व काही सत्य आता सर्वांना म्हणत असतो की मला तुम्हा सगळ्यांना सर्व काही सत्य सांगायचं आहे. तेव्हा आता सर्व जणांना खूपच धक्का लागलेला असतो. तेव्हा आता सर्वांना आता सांगितल्याच्या नंतर तो प्रियाबद्दल सर्व काही सत्य हे सांगतो आणि म्हणतो की प्रिया ही खोटारडी आहे आणि त्यानंतर तिने आपल्यासोबत खूप फसवेगिरी केलेली आहे आणि तिच्या पायावर कोणतीही खून नाही तर ती खोटी बोलत आहे असं सर्वांना सत्य ऐकून खूप मोठा धक्काच लागतो. आता इकडे रविराजला तर खूप मोठा धक्काच लागतो आणि आता प्रिया ही आपली खोटी तन्वी आहे आणि प्रिया ही आपली खरी तन्वी नसून हे ऐकून आता रविराजला तर खूपच मोठा धक्का लागलेला असतो. त्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि त्याला तर खूप मोठा चक्करच येतो. आता इकडे मित्रांनो आता तन्वीचं सत्य म्हणजेच प्रियाचं सत्य हे सर्वांच्या समोर आलेलं आहे. आता पुढे या मालिकेमध्ये नक्कीच काय काय ट्विस्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे हे इंटरेस्टिंगच राहणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.